हिरव पारवटस हिरव पारवटस गौराई मन माझा मायार दिस मायार दिस मायार नाही गौराई सोना.
नाही खायचे असतात सात.
सात खडे टाकायचे त्याच्यात. अच्छा, ह्याच्यात सात खडे घेतलेत. कुठे चाललोय आज आपण?
गौरी आणायला.
गौरी आणायला जातोय. किती वाजले संध्याकाळचे?
वाजले असतील तीन चार पाच वाजता.
अरे साडेचार वाजून गेले. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, मी Arjun chavan तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळची वेळ आहे, साडेचार पावणे पाच व्हायला आलेत आणि आज गौराई येणार आहेत. तर आमच्या वाडीमध्ये सुद्धा एकूण तीन गौराई येतात, पण दोन गौराई आहेत त्या माझ्या घराच्या जवळपासच येतात. एक सावंत बाबा आहेत त्यांच्याकडे, दुसरा आहे कालेकर काका आहेत त्यांच्या घरी येते, आणि जी तिसरी येते विकास कालेकर म्हणून त्यांच्या घरी येते, पण ती माझ्या घरापासून लांब आहे, त्याच्यामुळे मी तिथे जाणं माझं पॉसिबल होत नाही. मी पाय पडायला फक्त तिथे जातो. तर आम्ही गौराई आणायला जातोय, तर हा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. तर कसा वाटतो मला नक्की कळवा. तर आम्ही आता चाललो आहे, तर तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत. मायरा मायरा गई, मायरा गई, मायरा किधर जा रही है, मायरा किधर जा रही है? तू नाही येत?
जा गौरी आणायला आता.
चल गौरी आणायला येतेस ना?
Okay okay
okay okay okay येशील ना?
कपडे घालून जाते.
हा
घालू काय?
कपडे कपडे जा जा, नवीन कपडे घालून ये जा.
नाही कपडे
नाही नाही कपडा कपडा नाही, जा जा जा, भूर जायचं आपल्याला, गौरी आणायला जायचंय, जा जाऊन ये.
तिकडे जायचंय भूर.
नो. तर ही आहे आपली मायरा, हाय आयुष, हाय अथर्व. जा मायरा जा, नवीन कपडे घालून ये जा.
कपडे घालते तुला, चल.
जा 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 जा. No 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 no. <laughs>
कपडे
राहू दे राहू दे, चल राहू दे.
अरे अशीच कुठे घेतोस तिला?
ती काय ऐकत नाही त्याला, मग काय करणार? जा Myra.
घालून देते, चल.
No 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 no, चल राहू दे राहू दे, चलो ऐसे ही चलेंगे, चलो. हां हां, कपले कपले. <laughs> तर आम्ही जी गौरी आणायला चाललोय ती बघा, ही तयारी चालू झाली आहे. आमचा गणपती बाप्पा, इथे आमची गौरी बसते. काकी आहे, जायचं ना गौरी आणायला? मग? किती वाजता? चला
चला आता निघूया.
तर ह्या घरी आमची गौरी येते आणि इथे संध्याकाळचं महाप्रसादाचं वगैरे सुद्धा नैवेद्य वगैरे असतो, तर त्याची सगळी तयारी चालते, सगळे गडबडीत आहेत. आणि तर हे घर आहे, तर ह्या घरी आपल्याला आणायची आहे गौरी, आणि ते मी तुम्हाला दाखवेन, ते बघायला मिळेल तुम्हाला. तर तिकडे जाऊया. दर्शन भाऊ, दर्शन भाऊ स्पेशल गौरी आणायला बोलवलंय दर्शन भाऊला. जागरण जागरण
जागरण मागात पडतोय,
मागात पडतोय. माहिती येतोस ना गौरी आणायला? जा ना, चला.
आयुष्य येतोय. गौरी आपल्या येणार का नाही?
महेश दादा आपण येतोय, या घरी राहतोय ते, आणि आपल्याला गौरी त्या घरी आणायची आहे. महेश दादा सुद्धा गौरी आणायला येतोय, जाऊया निघूया आता. चला. ए दर्श, अरे कुठं आता?
आम्ही लोक जाऊन आलो.
हा
भाचा आणि मामा जाऊन येत आहेत
<laughs> कुठे जाऊन येतोय?
खाऊ खायला.
लगेच लगेच जाऊन ये.
मारुतीशी जाऊन येतोय आम्ही लोक, खाऊ खाऊन येतोय. तुम्हाला यायचं आहे तर तुम्ही या, नाहीतर गौरी आणायला जा.
<laughs> गौरी आणायला जातोय आम्ही. ए लवकर ये, सावकाश पकड, लगेच ये रे.
गौरी जाते हे चालत.
<laughs> तर सावंतबाबांच्या घरची गौरीची सगळी माणसं तयारी झाली. अजून ह्या घरची बाकी आहे, इथून बाकी आहे, अजून इकडची बाकी आहे. है ना काकी, तुम्ही पण येत आहे? येत आहे? <laughs>
काय मम्मी बरी आहे रे?
हो हो बरी.
बोलली
चल ए चल. तर आम्ही गौरी खालून आणतो, आमच्या मसोबाच्या जवळपासून तिथून एक जागा आहे, तिथून घेऊन येतो. अर्धे पुढे गेलेत, आम्ही चाललोय सर्व खाली, अर्धे येतात मागून.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
ओके ठीक आहे. पा गुरं चरवतोय. <laughs> चल गौरी आणायला चल, गौरी आणायला चल. <laughs> गुरं चरवतोय तो.
तो बघा एक गुर.
पुढे चाललोय खाली आता, तिकडे जाऊन तिथे गौरी करायचे घ्यायचे.
काकी इथे समोर इथे असं नाही करू शकत, ठेवू शकत.
ए तिथेच ठेव तू. समोर चिरडा आहे का तिथे?
हो हो सरळच आहे बघा ना.
कुठं आहे सरळ चिरडा?
हा बघा.
तो नाही, त्याला फांद्या नको आहेत.
अजिबात.
एकदम सरळ आहे.
हे बघा इथे आहे बघा, हा बघा, हा आहे बघा.
नाही, तो खूप मोठा आहे.
काकी तो बघा आहे तिथे.
कुठं ग?
हा बघ हा बघ
हा बघा, हा समोर, हा बघा.
हा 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 चांगला. नाही ग, याला पण फांद्या आहे.
हा
बाहेरनच आणायला लागेल आपल्याला. मा- मामी चिरडा आतमध्ये नाही आहे, बाहेरून आणायला लागेल मग.
हे घ्या म्हणजे
चला बघूया बाहेर.
चपला कुठं काढायच्या? इकडे इथेच ठेवा पाठीमागे.
कुठं आहे बघू. नाही नाही एवढा काय आपण आणू आहे ना.
नाही
नाही नाही त्याला फांदी आहे ना पण.
हा बघा, हा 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 बघा.
हाय त्याला फांदी आहे खाली.
फांदी आहे.
दे एक दे इकडं. हा घे मनीषा, तिथं उभा जरा मागे मागे घे जरा,
नाही, इथं ठेव, इथं ठेव, म्हणजे उभा राहील जरा.
मागे घे सूप, सूप जरा मागे घे.
शेण तर आणायला सांगावं लागेलच.
दगड दगड घे आणि दगडाच्या इथे
हम्म, आता इथं पाण्याचा शिंतोडा मार. शेण नाही ना इथे बघ, इथं पाण्याचा शिंतोडा मार, आंघोळी वगैरे काढ.
ए हे बघ इथं बांधलं आपल्याला. नको मधीच. मधीच म्हणजे?
ए मामी, बुंदा नंतर धुवायचा ना.
सोबत असतात ना, मग इकडे कुठे घेते?
तिथंच ए इथंच घे.
इकडे घे ना.
तिकडे कुठं नाही, दगडाला इथे, दगडाला इथे इथे दगड आहे, धरायलाच लागणार तो, काही हे नाही होणार आहे.
सोबत असतात.
थांब.
मोठा दगड भेटला मस्त.
तो इथे होताच म्हणून मी तिथून गवत साफ केला.
आणला.
हा बघ एक मागे आहे दगड, हा बघ, हा बघ इथे आहे, अं, हा बघ दगड इथे आहे.
हाय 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 विशाखाने आणलाय.
जरा पुढचा गवत काढला असता तर भेटला असता. हा ठेव ठेव.
राहील ना.
मायरा भी आ गई, मायरा भी आ गई. मायरा लेट किया ना, लेट किया ना फिर.
पाया पडते माझ्या.
ए झालं भरू दे.
माझ्या पण
थांबा जरा, कुंकू लावतायत ना बायका.
जर काकी इथे पकडा, मी त्यांच्या इथे पाया पडते.
ते पूजा चालू आहे आणि बाकीचे जे उरलेले चिरडे वगैरे आहेत ते आपण इथून घेऊन आलेत सर्व. आता हे घेऊन गौरी घेऊन जायचंय परत वरती. हे बघा, नमस्कार. हे बघा, हे असे चिरडे घेऊन,
कशी वाटली?
हा मस्त वाटले.
याला चिरडे म्हणतात.
<laughs> हे घेऊन आता गौरी घेऊन आपल्याला परत घरी जायचंय, आहे ना दर्शन भाऊ?
जाणार. आणि ही मायरा.
ही आहे मायरा, आयुष है ना, सगळे ओळखतात मायराला.
नमस्कार मायरा. हा
मग अजून काय बोलू शकताय आता?
काय बोलू आता, सगळे ते घेऊन चाललोय.
अजून बाकीचं काय? गौरी घेऊन जायचं आता, त्याच्या पुढचा कार्यक्रम काय?
त्याच्या पुढे आपल्याला संध्याकाळी गौरी पूजन करावं लागेल.
हम्म, हम्म.
त्यानंतर जिथे नाचायचं आहे तुमच्याकडे सध्या आम्ही उद्या येऊ.
हम्म. हो.
उद्या ते येणारच, आज पण येणार.
हम्म. अच्छा, तर आता आपल्याला जायचं घरी.
गाडी घेऊन आलो.
हे लाईट करा जरा. इकडे आण, इकडे आण.
तर मित्रांनो, ही जी गवर आणली ती एका घरातली झाली, मागच्या घरची. आता आम्ही तिकडे पुढे चाललो आहे, सावंतबाबांच्या घरी चाललो आहे. ज्या दोन गौरी आहेत, एक गौरी इथे आली, एक दुसरी गौरी तिथे गेली. तर तिथे आपल्याला बघायला मिळेल की गौरीला कशी साडी नेसवली जाते. ते आमच्या गाव वाडीत काकू आहे, ती दाखवणार आहे तिथे. आणि तर ते बघायला आपण चाललो आहे, तर तिथे जाऊयात आपण.
देवाजवळ टेकून माळ्यावर जाऊ दे ना.
चिरडी इथेच ठेव बघ.
का माळ्यावरून आधी घ्यायला?
हा देवाजवळ ठेवून नंतर
तिकडे घरच्या देवाशी जा मनीषा.
खाली
हे निरंजन देवाजवळ ठेवायचं का इथे ठेवू?
इथेच ठेव. आणि हा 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 हा
हा निरंजन देवाजवळ ठेव. हा इथे आहेत ना दोन दोन. बरोबर सामान द्या इकडे ते बघू. ते दोन द्या इकडे.
बरोबर आहे तुझ्या ते बघ.
हे पण बघा बरोबर वाटतात काय. हे बघा दुसरी मुठ घ्या. ते एक हात एका एक मुठ
खांदी हे करा ना.
नाही, हे हे बरोबर आहे.
हे
हा बरोबर आहेत ना. आणि हे
हा, हे पण बरोबर आहे. हे ठेव, हे नको, हे नको.
सुचेताला काय करते?
हा गवत काढा.
हा वाशवतात तर ती
हा गवत ओढा, हा गवत ओढा, हा पण ओढा, हा पकडा नाही तर.
ह्या वैशाली दे ती बांधे.
मापात कापाय नको.
वरती सैल नको वैशाली.
बांधलेस? पकडा. घे, कुठं बांधलं?
एक बंद दे.
हो. ते आधी मधला बांधूया का? आधी मधला नको, आधी साईडचा बांधूया ना.
आधी त्याला पाटा वरती काढा.
तो काय नाही, तो पडणार तो पाटावर परत काढणार परत.
मोठे मोठे ना असं म्हणजे दोन होते. ते काय नाही, मागं बांधाय होतीच ना.
ते एक बांध आणि इथे एक बांध.
हा.
दोन गाव एका.
मधला तिरडा बांधायचा आहे.
पिण्या पिण्या लावलेली. अगं उलटी दिला.
कुठून दिसते ना अशी?
इकडून इकडून.
बरोबर आहे, बरोबर आहे.
असा येतो ना?
असा येतो. हो आई, हा पदर असा येईल ना.
अगं हो हो, तो पदर कसा कसं येईल?
नाही, असा येईल.
मग हा पदर इकडनं येईल इथं.
पण आणले तरी चालते.
या खाली.
हा पदर इकडून इकडनं येईल ना, हा इकडून आहे. तो चिरड मग असं वरती करायचं.
बस बस, एवढी बस, एवढी बस.
आता असू दे.
कारण नाही, ओटी बिटी भरल्यावर माशी येत ना.
हा,
असू दे निळ्यावर.
थोडी खाली येऊ दे.
ते मग
थोडी खाली घे.
बस. नाही आई, अशी बसत नाही ते ओटी भरल्यावर.
हा, ती चिरड खाली हे हे येऊन दे.
नंतर यायला
तू मामूली इथे बांध जरासा धागा, हा पदर सरळ म्हणून.
मिऱ्या बसल्यास पण मस्त नाही अशा.
तुम्ही कधी आला?
त्यांच्याजवळ पाठवली साडी बघा.
हो,
साडी म्हणून त्यांच्याजवळ पाठवली, म्हटलं हिला काय करायचं ते करू.
कुठं?
पुढे घ्या, इकडून घ्या पुढे जरा.
मी इकडे केले
आणि एक बांध.
येताना त्यात
पाठून ती मोठी आहे ती, तुम्हाला हे करावं लागेल. मोठी आहे, छोटी आहे. अजून पाठी
सगळे दरवाजे उघडे आहेत ना?
खाली जास्त पाठी पाठीवर.
अशी घेऊया ना.
उलटी घडी केली काय?
नाही, घडी बरोबर आहे, पण ही मला वाटते
नाही कशी?
नाही, बरोबर आहे.
कुठे आहे ते दागिन्याचं आहे कुठे आहे बघा.
थांब, इकडून जरा खाली होऊ दे. आधी एका एकाला पिन करूया.
ती तुम्ही इथे पिनअप कराल ना तेव्हा.
हिरव पारवटस हिरव पारवटस गौराई मन माझा मायर दिस
बोलू बोलू
बरोबर आहे ना?
मायर दिस मायर नाही गौराई सोनार वाडा सोनार वाडा सोनार वाडा मग जोडवी घडवा जोडवी घडवा जोडवी घडवा पायी चढवा पायी चढवा.
आता बांध बघू, मग हलतोय काय बघू. जरा जाड कर ना घडी आणखी कर पाहिजे तर जरा जाड कर, पातळ करण्यापेक्षा जशी बघ.
गोल गोल तांदव हिरव पारवटस हिरव पारवटस गौराई मन माझ
पहिलाच पुट्टा लावला जरा जाड करायची ना, बांधल्याशिवाय नाही समजणार ग.
बांध तू मग मला समजेल.
मायर दिस मायर दिस मायार नाही गौराई सोनार वाडा सोनार वाडा सोनार वाडा तमा मंगलसूत घडवा मंगलसूत घडवा मंगलसूत घडवा गाली चढवा गाली चढवा.
गौराई
बघू. ही हीच आहे ही.
वाटतो. हीच आहे. लावा घालते. तो हार पण कुठे?
मागे एक का?
हा
ए शमिता
हार कुठे आहे तो?
त्याच्यामध्येच आहे. हा पहिला हवाला घाल.
किती घ्यायचंय सांग खाली. हा दे कुठला
वरती, मग त्याच्या खालती हार.
हा घे वर. थांब मनीषा, तो खाली सोड जरा. हा येऊ दे पहिला, हा खाली जाऊ दे, हा पहिला येऊ दे.
हा तो पहिला येते मग तो.
बस काय की अजून घेऊ वरती.
हा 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 तो घे बरोबर.
बघ शमिका.
हा सोड मनीषा.
हा
हा हा
बस.
बस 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 बस.
बरोबर आला.
पाहिजे तो तो मधला.
सरळ करा.
हा जरासा वर जाऊ दे काय ग.
हा
हा जरा वर कर थोडासा, हे इथे येऊ दे वर.
हा, हा, हा.
हा नाही थांबा, मग तेव्हा
बस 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 बस.
हे पण
मंगळसूत्र व्यवस्थित बसेल ना खाली. हा
काम होते ना.
नको घेऊ नको होणार मग सगळं.
ह्याच्या खाली घालायला पाहिजे होता ग ह्याच्या.
ते वाटेल छान काय इथे वाटेल काय, पण जरा ह्याच्या खाली यायला पाहिजे, पण मग माहे नाही दिसणार.
हा ह्याच्या खाली घाला ना.
नको नाही तर हाही छान वाटतात.
बघूया आपण जरा चांगलं वाटलं तर
जरा जरा खेच.
जरा वरती येते तर.
ठेवा, नाही तर काढा.
हा.
नाही पण हा पण दिसत नाही मग राहू दे, नाही तर
दोघींनी उचला.
उचललास तर बरं होईल जरा थोडा.
आणि ठेवीपर्यंत उचल.
हा सगळी पाटा पाटाच्या खाली प- पदर गे हे गेले असेल ना साडी ते काढा.
हा
तर ही व्हिडिओ आहे मी पूर्ण गौरीच्या आगमनापासून तिला साडी कसं नेसवतात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी याच्यामध्ये कव्हर केल्यात. आणि माझासुद्धा अनुभव हा पहिल्यांदा होता, मी सुद्धा याच्या आधी कधी बघितलं नव्हतं गौरीला वगैरे कशी साडी नेसवतात वगैरे, ही गोष्ट मी पहिल्यांदा अनुभवले आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर हे कोकणातले आमचे सण आहेत सर्व, ते तुम्हीसुद्धा बघा कसे वाटतात मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि अशाच आपल्या व्हिडिओ बघत राहणाऱ्या अशाच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईन. पाऊससुद्धा आलाय, पाऊस बघा किती जोराचा पडतोय, छत्री घेऊन आलोय, पाऊससुद्धा जोराचा चालू झालाय. आणि भेटूया का नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.